कारण का बरकत आणि समीरभाई पैसे लय लोकांकडे नाही. समीरभाई, ही श्रीमंती कोणाला मिळत नाही. हे तुमच्या नशिबात लक्षात राहा. खूप मोठा विजय आहे तुमचा. उपस्थित असले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही कारण बराच उशीर झालाय. आणि समीर भाईवर प्रेम करणारे सर्व मावळे, मी कुठल्याच पक्षात नाहीये, मी जरांगे पाटलांचा माणूस आहे. आणि जरांगे पाटील म्हणजे समीर भाई, आज या समाजाला कोणाची गरज आहे तर प्रामाणिक आणि निस्वार्थी माणसाची गरज आहे. नेतृत्व त्याला स्वीकारणार आहे. आणि समीर भाई, अशी माणसं राजकारणात तर राहिलीच नाही. ते राजकीय लोकांना राग येऊ द्या, नाही राग येऊ द्या, आहे ते सांगतो. समीर भाई, तुम्ही निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे काम करा, ही गर्दी पुढच्या वर्षी होतात मला दिसत, बरोबर नाही? रिअलिटी सांगतो मी, आणि मी खरंच बोलतो, मला खोटं बोलताय त्यामुळे मी मागे राहिलो तर चालत, पण खरं बोलायला सोडणार नाही. समीर भाई, अजून एक सांगतो, जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला चालत निघाले त्यावेळेस मी आणि माझी टीम पण मुंबईला चालत सोलापुरात निघालो होतो. योगायोगानं आमचा यवतला एक मुक्काम पडला आणि यवतमधला आमचा मुक्काम एका दर्ग्यामध्ये होता. आमची सगळी सोय त्यांनी केली होती. त्यांचं योगायोगानं नाव समीर भाईच होतं. समीर भाई सय्यद म्हणून आहेत आमचे मित्र देवाचे. आमची सगळी राहायची वगैरे सोय त्या आमच्या मुस्लिम बांधवांनी केली. आमच्याबरोबर राजन भाऊ जाधव वगैरे आम्ही सगळे चालत गेलो. जवळपास चार पाचशे लोक होतो आम्ही. त्या सगळ्या लोकांची सोय त्यांनी केली. मराठा समाज तिथं आहे पण नाही म्हणले आम्ही करणार. माझ्या आरक्षणाच्या मुवमेंटमध्ये मुस्लिम समाजानंतर भक्कमपणे कोण उभारले पाठीशी तर ते सगळा मुस्लिम समाज. मी हे जाहीर सांगितलं, याच्या अगोदरही सांगितलं. आणि कर्म धर्म संयोगाने उद्या जर जरांगे पाटलांनी इलेक्शन लढायचं ठरलं तर सोलापूर शहर मध्य मधून जरांगे पाटील पार्टीचा मुस्लिम उमेदवार असणार. मला असं कळलंय मला असं कळलंय की मुस्लिम समाज एकच उमेदवार देणार आहे. तसं असं तरी आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि तसं होणार नसेल तर मात्र जरांगे पाटील पार्टीचा शंभर टक्के एक उमेदवार तिथं असणार, तो पण मुस्लिम समाजाचा असणार आहे. कारण आमच्या लढ्याला जे जे समाज बळ देतात त्या प्रत्येक समाजाचा उपमुख्यमंत्री करायचं असं म्हणून जरांगे पाटलांचं स्वप्न आहे. हा, आणि हे आवर्जून म्हणलं विनोद दादा सांगू का, विनोद दादाला म्हणलं हे सांगू का, ते तुमचा निर्णय म्हणलं, म्हणलं सांगतो. पण कालच्या लोकसभेला महाराष्ट्राची क्रांती केलेत ना, त्यात.